मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत बकासूर बैलाचे मालक श्री मोहिल शेठ धुमाळ. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज महाराष्ट्राच्या मनातील आवडती जोडी आज यमाई केसरीच्या या औंध मैदानामध्ये पळेली आहे पळाली आणि या मैदानामधील प्रथम क्रमांकाच्या गुलालाची मानकरी ठरलेली, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
हो. धन्यवाद.
चाहत्यांच्या मनातील जोडी तुम्ही पुन्हा एकदा पैरा करून इथं पळवली.
हो.
आज कसं काय पैऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं?
नियोजन काय मामांनी केलं होतं आणि आज आपल्याला गॅरंटी होती यमाई मातेच्या आशीर्वादाने आपली गाडी गुलालात राहणार म्हणून हे सकाळीच बोललो होतो मी एका बाईटमध्ये आणि आज गुलालात राहून एक नंबर केला, खूप आनंद वाटतो.
कारण गुलाल आणि बकासूर हे दोन समानार्थी शब्द झालेले आहेत आता, की बकासूर आलाय म्हणजे गुलाल हा शंभर टक्के असणारच आहे, फक्त तो कोणावर घेतोय हे फक्त चाहत्यांना बघायचं असतं.
हो. हो.
आणि त्यात आज त्यांच्या आवडीची जोडी होती.
हो.
मगाशी वैभवदादांची बाईट घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितले की बारामतीच्या कटफळ मैदानासाठीच तुमचं नियोजन झालेलं, पण सर्जाच्या पायाला दुखापत झाली.
हो. हो.
आता याच्यानंतर पुन्हा एकदा हीच चाहत्यांच्या मनातील जोड आपल्याला कधी पळताना दिसू शकते?
दिसेल ना, कधी पण अचानक पायऱ्या होतात, काय सांगून होत नाही.
कारण या महिन्यात दोन वेळा गाडी पळाली आणि दोन्ही वेळेस पहिल्या क्रमांकाची गुलालीची मानकरी झालेली.
हो, चांगली गाडी पळते.
आता साधारणपणे चाहत्यांना बकासूर इथून पुढे कोणत्या मैदानामध्ये दिसू शकतो?
दिसेल ना लवकरच सत्तावीस जानेवारीला.
सत्तावीसलाच दिसणार आहे.
हो.
बरं, आणि एकतीस जानेवारीसाठी जे मोठं मैदान चाललेलं आहे त्याचं काही नियोजन झालेलं आहे?
नाही अजून, ते मामा नियोजन करतात.
बरं, मामा नियोजन करतील.
हो.
आपल्या बरोबर या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. गणेश अनिल देशमुख.
दादा, आज हे जे तुमचं पारंपरिक यात्रेचं मैदान पार पडलं, अतिशय उत्कृष्ट अशा रीतीनं पार पाडण्यात आलेलं आहे.
हां.
आणि आज या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पहिल्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. काय सांगचाल त्याच्याबद्दल?
बकासूर हा आपल्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतातला हा बैल मानला जातो, पण हा देव मानला जातो. बैल म्हणजे व- जनावरच्या बाबतीतला म्हणलं तर हा देव मानला जातो, बैल देव मानला जातो.
बैलगाडा क्षेत्रातला देव आहे,
कारण अं, त्याला अजून पण माझ्या हिशोबानं असं अ, कुठं लॉबी टच वगैरे असेल तर ठीक आहे, तर त्याला हरवू शकणार बैल माझ्या हिशोबानं नाही जात सध्या.
त्याला सहसा बैल या बैलगाडी क्षेत्रात आता पुरतच नाही.
नाही नाही, हातात धरून कंटिन्यू पण
आणि आज बकासूरचा पायरा म्हणजे जनतेला जो आवडतो तोच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा होता.
सर्जा सर्जा होता.
या जोडीबद्दल काय सांगचाल आता?
नाही, सर्जा सुद्धा एक नंबर जोडी आहे आणि त्याला थोडंसं काय दिवस अं, त्यांनी झुपला नसेल वगैरे, पण तो सुद्धा बैल एक नंबरचा आहे. त्याला सु- महा आ- आ- हो.
जनतेच्या मनातली जोडी आज पळाली आणि तुमच्या या मैदानाला सुद्धा म्हणजे एक त्यांनी नाव मिळवून दिलं की याच जोडीनं पहिला क्रमांक केलेला आहे.
पळाले. हो हो.
आणि आयोजक या नात्यानं तुम्ही सुद्धा आता बकासूरचे फॅन दिसताय, जे इथं सर्वजण आलेला आहे.
हा, आनंद. हा,
तुमचा आता ह्या मैदान किती आहे जे तुम्ही आयोजन करताय?
शंभर वर्ष पूर्ण होऊन गेले, पूर्ण होऊन गेले.
शंभर वर्षाची परंपरा असलेले हे मैदान आहे.
हो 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 हो.
यात्रेचं दरवर्षी भरवलं जाणारं जुनं मैदान आहे आणि आजपर्यंत आता तुम्ही भरपूर बैल या मैदानात पळताना बघितले असतील, तर अं, आजपर्यंत तुमची आवडती जोड कोणती या मैदानात पळालेली?
दरवर्षी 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 हो. नाही, आता सध्या ते बकासूरची जोडी एक नंबरची आहे आमच्या हिशोबानं, कारण अं, कायम बैल हातात शेवटपासून हातात धरून राहतो बैल आणि पळतो सुद्धा चांगला, त्यामुळं त्याच्यावरती सगळी फॅन आहे. ती जोडी एक नंबर, सर्जा आणि बकासूर.
सर्जा आणि बकासूरची.
दादा, एवढं मोठं मैदान झालं आज, तेच तुम्ही संपन्न केलंय, काय सांगाल?
नाही, मैदान आपल्याला आमचं पूर्वीपासून बरेच दिवसापासून म्हणजे असं स्वप्न आहे की कंटिन्यू मैदान असं बरेच यात्रेचे होतात, पण आमचं मैदान हे असं आगळं वेगळं झालं पाहिजे की जेणेकरून बैल मालकांना बी आणि जे व्यवसाय करणाऱ्यांना ते सगळ्यांना न्याय मिळावा आणि बैलगा जे पडद्याआड बैल असतात किंवा त्यांना न्याय भेटत नाही अशा बैलांच्या पंचांचा निर्णय चुकीचा होऊन काय ग गालबोट लागतात, तर आमच्याकडं जास्तीत जास्त आज बी निकाल सगळे अगदी अचूकपणे दिलेत आम्ही आणि गेल्या वर्षी सुद्धा दिले होते आणि पारंपरिक पद्धतीने निकाल व्यवस्थित आम्ही देतो जास्तीत जास्त.
गटाला सुद्धा आम्ही बघितले की बऱ्याच गाडा मालकांना तुम्ही अजिबात निराश केलेलं नाही, की ज्यांचं म्हणजे अं, बऱ्याच वेळा असं होते की गाडी घासून आली म्हणून गाडा मालक लगेचच नाराज होतात, पण तुम्ही व्यवस्थितरित्या त्यांना निकाल दिले.
नाही नाही तसं नाही. हो.
आणि अं, आता हे जे मैदान भरवलं, प्रत्येक मैदानात असं होतच नाही की आपण जे शंभर टक्के मनात घेतलेले ते पूर्णपणे पार पडतं. अशा काही गोष्टी तुम्ही ऑब्झर्व केल्या असतील ज्या पुढच्या वर्षी तुम्हाला मैदानामध्ये सुधारवायच्या असतील?
नाही, आता काय ते जास्तीत जास्त पब्लिकांचं थोडंसं आवरणं आणि सहकार्य करतं पब्लिक, पण काही वेळेस असे चाहती बैल आली ना की त्यांना कंट्रोल त्यांना सुद्धा होत नाही आणि आम्हाला सुद्धा अडवणं त्यांना कंट्रोल होत नाही. तेव्हा आमच्याकडं बाकी पब्लिक म्हणजे बाकी अड्ड्यात काय असे सुधारणा करण्यासारखी एवढी लई मोठी नाही राहिलेली, फक्त पब्लिक कंट्रोल करणं आम्हाला थोडंसं लोड लागतं थोडंसं. आणि जर काय असेल तर बैल मालकाने अवश्य सूचना द्याव्यात, पुढल्या अड्ड्याच्या वेळेस आम्ही ते व्यवस्थित सुधारून घेऊ, व्यवस्थित करू.
चालेल. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. तानाजी इंगळे.
काय सांगचाल आज हे जे भव्य दिव्य मैदान पार पाडलंय तुम्ही?
श्री यमाई देवी यात्रेनिमित्त ह्या ठिकाणी जे भव्य आणि दिव्य असं यमाई केसरी मैदान उभं राहिलं, ते मैदान सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व गाडी मालक चालक यांना न्याय देणार होतं. ह्या मैदानामध्ये जे आकर्षक जे होतं ते बकासूरची गाडी हीच आकर्षक खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी झाली आणि ह्या मैदान बघण्यासाठी जे पब्लिक आलं त्यांचं आणि गाडी मालक चालक यांचं प्रथम मी गाडी मा म्हणजे औंध यात्रा कमिटी आणि बैलगाडी कमिटी यांच्या वतीने अभिनंदन करतो की असंच ह्या मैदानाला शोभा आपण आणावी आणि हे मैदान चांगल्या पद्धतीने संपन्न करावं.
दादा, बकासूर बद्दल काय सांगाल काय?
बकासूर खरं म्हणजे जो आता बैल म्हणता येणार नाही, ह्या म्हणजे ह्या क्षेत्रातला तो एक च- चांगला राजाचं निर्माण झाला, कारण ह्या जगामध्ये बकासूरचं नाव निर्माण झालेलं आहे. बैलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो पूर्वी होता तो आता राहिलेला नाही. ह्या बैलगाडी शर्यतीवर बंदी आणली शासनानं, पण बैलगाडी शर्यत बंदी उठल्यानंतर जे वैभव मिळालं ह्या बैलगाडी शर्यतीला ते आजच्या अ, घडीला इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये म्हणजे क- जे शेतकऱ्यांचा खेळ आहे त्या खेळामध्ये सगळ्यात अग्रेसर जर असेल आणि ह्या क्ष- बैलगाडी शर्यतीचं अ, म्हणजे शेतकऱ्यांच्या खेळामध्येच नाही तर राष्ट्रीय खेळामध्ये ज्या इतर खेळ आहेत ते व- म्हणजे अ, जे हॉकी असेल, क्रिकेट असेल, ह्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीचा हा खेळ शेतकरी अ, ह्या बैलगाडी शर्यतीकडे बघतोय आणि सर्व अ, भारतीय लोक ह्याचे फॅन झालेले आहेत.
मगाशी जेव्हा तुम्ही आलेले तेव्हा म्हणला एखादा सेलिब्रि सेलिब्रिटी पेक्षा जास्त गर्दी आहे.
हो, आहेच, कारण सेलिब्रिटीला बघणारे लोक जे अ, असतात का नाही ते उच्चवर्णीय असतात, पण ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे ज्याच्या अ, म्हणजे उदरनिर्वाह साधन शेत शेती असतोय आणि शेती करताना जो बैल आपण वापरतो तो बैलच जगाचा एक फॅन झालेला आहे आणि तो बैल आपल्या शेतकऱ्याचं वाहन आहे. त्यामुळं ह्या ग्रामीण भागातला जो अ, बळीराजा आहे, जो जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, त्यांचाच हा एक अ, बकासूर हा देव असल्या कारणानं हा अ, ह्या भारतातील सर्व जनताच नाही तर जगातील सर्व अ, गाडीप्रेमी ह्या ठिकाणी ब- बकासुराचे फॅन झालेले आहेत.
अं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
यमाईच्या नावानं हर हर महादेव.